नमस्कार, आज शिकणार आहोत सुंदर फुलं. बघा, मी बाऊल ठेवून घेतलं आहे आणि फेविकॉलच्या बॉटलने आपण दोन फुलं असे सुंदर असे फुलं शिकणार आहोत. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचं आहे आपल्याला, व्यवस्थित आपल्याला टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बघा, बोटाने आपल्याला सरळ असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे आतमध्ये. बाहेरून आपल्याला अजून व्यवस्थित करून घ्यायचं आहे बाहेरूनही. त्या अशा पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे आता, पहिले व्हाईट डॉट पाडून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. पहिले इथं पाडायचं आपल्याला, हे बघा, नंतर ह्या बाजूला, नंतर ह्या बाजूला, आणि जिथं दोघांमध्ये जागा आहे तिथंही आपल्याला अशा पद्धतीने पाडून घ्यायचे डॉट. हे बघा, दोघांच्या मध्ये, दोघांच्या मध्ये आणि दोघांच्या मध्ये सुंदर असे आपले दोन फुलं होणार आहेत. पूर्ण व्हिडिओमध्ये राहा अशा पद्धतीने. आणि नंतर आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे मुठीने त्याच्यासमोर. सिंपल आणि सोपी रांगोळी आहे. नंतर आपल्याला पिवळा असा कलर टाकून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आपल्याला काय करायचं आहे आता, चम्मच घ्यायचा आहे. अशा पद्धतीने चम्मचने आपल्याला हलका असं पुढं करायचं आहे. बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित. हे बघा, असं केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक पेन किंवा मिनी ब्रश घेतलेला आहे, मधून आपल्याला अशी रेष पाडायची आहे आणि अशा पद्धतीने थोडा पानाचा आकार आपल्याला तयार करत जायचा आहे. बघू शकता तुम्ही, वेगळी अशी आपली फ्लावर डिझाईन आहे. नक्की ट्राय करा तुम्हीही, नक्कीच येईल, कारण मी सोप्यात सोपी पद्धतीने रांगोळ्या आणत असते, सगळ्यांना येतील अशा. दिसायला ती कठीण वाटते पण खूपच सोप्यात सोपी रांगोळी आहे. हे बघा, ब्रशने आपल्याला दोघं बाजूने अशा पद्धतीने रांगोळी फेकायची, म्हणजे पानाचा आकार आपला तयार होतो. सगळीकडे आपल्याला सेम अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. अगदी कोणालाही येईल अशी सोप्यात सोपी रांगोळी आहे पाना फुलांची. फक्त मधून घ्यायचं आहे, नंतर आजूबाजू बघा यालाही आपल्याला त्याच पद्धतीने करून घ्यायचं आहे. इंस्टाग्रामवर बी माझी ID आहे JL rangoli, नक्की पहा. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला डॉट पाडून घ्यायचा आहे ब्लू कलरचा, किंवा तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. इथं थोडंसं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे, थोडंसं खालच्या बाजूला व्हाईट आहे त्याच्यावरती बोटाने, एका बोटाने. नंतर आपल्याला ते जे गोल केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला डॉट पाडून घ्यायचं आहे कलरफुल. आपल्याला काय करायचं आहे, याच्यावरतीही डॉट पाडून घ्यायचे आहेत आपल्याला अशा पद्धतीने. हे बघा, अधिक सुंदर दिसण्यासाठी फक्त आपल्याला चम्मच घेऊन याला अशा पद्धतीने पंच करायचे आहे गोल आकारात. हे बघा, फक्त दाबून धरायचे थोडं अशा पद्धतीने.
आता आपल्याला मध्ये काय करायचं आहे, फ्लॉवर काढायचं आहे आपल्याला. पहिले मी डॉट पाडून घेणार आहे थोडासा मोठा. एका बोटाने आपल्याला एका बोटाने व्यवस्थित असं गोल करून घ्यायचं आहे. सगळी बाजूला व्यवस्थित असं गोल यायला पाहिजे अशा पद्धतीने. हे बघा. आणि नंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या बाजूने, ह्या बाजूने आणि चौकोन भागात आपल्याला अशा पद्धतीने बोटाने बाहेर फेकायची आहे अशी रांगोळी. हे बघा, व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे सगळ्या भागांमध्ये. आणि आपल्याला कलर टाकून घ्यायचा आहे. मी लाल कलर टाकते अशा पद्धतीने. मी सॉसची बॉटल घेतली, 50 रुपयामध्ये भेटते. युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा तुम्हीही. आणि त्याच्यात मी कलर भरून बघा अशा पद्धतीने आपल्याला थोडंसं आतमध्ये एका बोटाने कलर टाकत जायचं आहे. हे बघा, म्हणजे वेगळं काही फुल, वेगळं सुंदर असं आपलं फ्लावर तयार होते बघा. आता आपल्याला पिवळा कलर किंवा पोपटी कलरही टाकू शकतो आपण अशा पद्धतीने. मी अशा पद्धतीने जास्त बोलते, सॉरी. हे बघा, असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. इथेही आपल्याला डॉट टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्येही छोटे छोटे आपल्याला ह्या कलरचे डॉट टाकून घ्यायचे आहेत. युजफुल बॉटल आहे, नक्की ट्राय करा. सॉसची बॉटल भेटते, ती तुम्हाला आणायची आहे. आणि अशा पद्धतीने व्हाईट कलरही मी टाकून छोटे डॉट टाकून घेणार आहे. आपल्याला जिथं खाली जागा आहे तिथं आपल्याला डॉट टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीने. खूपच सुंदर आपली बघा रांगोळी तयार झाली आहे. आपल्याला काय करायचं आहे, एका बोटाने हा जो भाग आहे ना याला बाहेर फेकत जायचं अशा पद्धतीने. जो गोल आकार आहे ना त्याला फुलाचा आकार येईल अशा पद्धतीने. मी नवीन खूप सारे म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ आणणार आहे सोप्यात सोपी पद्धतीचे. नक्कीच माझं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. इथंही आपण हिरवा कलर टाकून घेणार आहोत.
हे बघा, अशा पद्धतीने आपली ही सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. दुसरं फूल दाखवलं असतं पण जागा नाही आहे. आणि याच्यामध्येही तुम्ही कलर टाकू शकता व्हाईट. मी दुसरं फुलही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझा दुसरा व्हिडिओही नक्की पहा, खूपच सोप्या पद्धतीने मी फूल दाखवणार आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्हाला एका बोटाने दाबून घ्यायचं आहे. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.